जाणता राजा युवाशक्ती सेवाभावी संस्था कुंभारगाव यांच्या वतीने पूरग्रस्त, भूस्खलन, दरडग्रस्त नागरिकांना मदतीचा हात. पाटण तालुक्यातील ढेबेवाडी आणि काळगाव विभागातील पूरग्रस्त, भूस्खलन, दरडग्रस्त नागरिकांना धान्य, किराणा माल, कपडे, औषधे, लहान मुलांना खाऊ तसेच शालेय उपयोगी साहित्याचे मदतीच्या स्वरूपात वाटप केले. यामध्ये धनावडेवाडी, शिंदेवाडी, बातडेवाडी, धनगरवाडी, गुरव आवाड, जितकरवाडी, सातर, जोशीवाडी, काळगाव या ठिकाणी मदतकार्य करण्यात आले. तेथील नागरिकांनी पंचनामे न करता आमचे सरळ पुनर्वसन करण्याची मागणी राज्य शासन दरबारी केल्याचे सांगितले. पूरग्रस्तांच्या मदतीसाठी आपल्या सर्वांच्या या हक्काच्या संस्थेला कुंभारगाव पंचक्रोशीतील सर्व वाड्या वस्त्या, गाव, त्या अंतर्गत मंडळे, व्यक्तींनी, मित्रमंडळींनी भरघोस मदत उपलब्ध करून दिली. त्या सर्वांचे आपल्या या संस्थेच्या वतीने मनपूर्वक आभार मानण्यात आले व धन्यवाद देण्यात आले. तसेच हे कार्य यशस्वीपणे पार पाडण्यासाठी माननीय रमेश मोरे, माननीय उपसभापती पाटण पंचायत समिती आणि माननीय श्री सुनील चाळके यांच्या मार्गदर्शनानुसार विक्रम वरेकर फौजी, अमृत चाळके, महेश वरेकर, संदीप वरेकर, सुरेश टोळे, प्रमोद मोरे, दादासो यादव, सागर मोरे, वैभव नलगे, प्रकाश यादव, निवास मोरे, उत्तम माटेकर, रवींद्र माटेकर, दादासो मोरे, सुदाम चव्हाण, उपसरपंच ग्रामपंचायत चिखलेवाडी, विकास भरत मोरे, राजू चव्हाण, आत्माराम मोरे यांचे विशेष सहकार्य लाभले.
या गावामध्ये आज आपल्या जाणता राजा युवाशक्ती सेवाभावी संस्था या संस्थेने ते भेट दिली. परस या ठिकाणची परिस्थिती साक्षात पाहून घेतली. जवळपास आजूबाजूला सगळी शेत आहेत, खूप मोठा डोंगर आहे पाठीमागच्या साईडला, ज्या ज्याच्या खाली पूर्ण एक रहिवाशी वस्ती आहे. त्या वस्तीमध्ये आम्ही जाऊन पाहिलं असता आम्हाला असं निदर्शनास आलं की जवळपास सात ते आठ फूट खोल असे रस्ते खचलेले आहेत, शेतं खचलेले आहेत, वरचं शेत खाली, खालचं शेत वर, अशी परिस्थिती आत्ता आमच्या निदर्शनास आलेली आहे. सदरच्या परिस्थितीमध्ये एक एकंदर प्रशासनाने इथे लक्ष घालून, मी तर म्हणतोय पंचनामा करायची आवश्यकता नाही. लोकांची मागणी आहे की त्यांना इथून पुनर्वसन त्यांना हवं आहे, त्यांच्या जमिनीत राहतील पण त्यांच्या राहायची व्यवस्था ही सरकारने केली पाहिजे. आता सध्या सर्व कुटुंब इथून स्थलांतरित होऊन एका पठारावरती त्यांनी आश्रय घेतलेला आहे, आराम करतायत. दिवसभरात पाच सहा तरुण लोक फक्त ह्या ठिकाणी येऊन सदरची माहिती, परिस्थिती लोकांना दाखवत आहेत आणि त्यांची त्या लोकांच्या लोकांची मागणी, प्रमुख मागणी हे आहे की सरकारपर्यंत हा मेसेज जावा की आमची इथून पूर्णपणे हे स्थलांतर करून किंवा पुनर्वसन त्यांचं झालं पाहिजे. निदान घरं तरी त्यांना बांधून मिळावे सरकारकडून, कारण आत्ताच्या परिस्थितीमध्ये त्यांना इथं राहता येत नाही. लोकांनी भरपूर कष्टाने इथं आता घरं बांधलेली आहेत. काही लोकांची घरात बांधकाम आता चालू आहे, काही अर्धवट परिस्थितीत आहेत. त्या घरांची अवस्था बघितली तर ते पूर्णपणे घरं त्या घरांच्या भिंतींना भेगा गेलेल्या आहेत. तर सरकारने यात लक्ष घालावं आणि ह्या जोशीवाडी गावचं यांनी पुनर्वसन करावं एवढीच मागणी करतोय. धन्यवाद.
कुंभारगाव प्रतिनिधी अनिल देसाई.